नमस्कार, मी वैभव पालवे PRAJASANWADमध्ये आपलं स्वागत करतो. वाडा नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 9 मधील भाजपच्या उमेदवार भूमी पाटील आज आपल्याकडे आलेले आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की त्या राजकारणामध्ये आणि त्याच्या एकूण प्रभागामध्ये काय पद्धतीनं या पुढच्या काळात काम करायचं, अशा दृष्टीने प्रचारात कशा पद्धतीने त्यांनी भाग घेतलेला आहे. तर स्वागत आहे भूमीजी आपलं PRAJASANWADमध्ये. तर या निवडणुकीमध्ये च्या माध्यमातून राजकारणात यावं असं आपल्याला का वाटलं?
ओके, धन्यवाद. सर्वप्रथम मी भूमी उपेश पाटील, वॉर्ड क्रमांक 9ची उमेदवार. भाजपाकडून मला उमेदवारी मिळालेली आहे. आणि तुमचा प्रश्न असा की राजकारणात का हवं असं वाटलं, तर कसं आहे, ज्या काही गव्हर्नमेंटकडून सवलती येत आहेत किंवा विकास कार्यासाठी जे काही काम येत आहेत ते आपल्यापर्यंत पोचून आपल्यामार्फत समाजापर्यंत पोचाव्यात, हे आपलं समाजकारणासाठीचं एक उद्देश होतं. आणि मेन म्हणजे की माझे वडील म्हणजे जास्ती मोठ्या लेवलवर नाही पण थोड्या लेवलमध्ये राजकारणात होते.
बरं
सासूरवाडीतून माझ्या राजकारणामध्ये कोणीच नाही आहे, पण आम्हाला काय यावंसं वाटलं की जे काही विकास कार्यासाठी येत आहे ते आपल्यामार्फत लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, हे आमचं उद्देश होतं.
बरं
हेच मेन कारण असेल की राजकारणात येण्याचं.
बरं. समाजात काही बदल घडवायचा तर राजकारण हा एक उत्तम पर्याय आहे.
उत्तम पर्याय आहे.
तर आता या निवडणुकीत एक पर्यायी उमेदवार म्हणून आपण जेव्हा जनतेसमोर जात आहे तर काय भूमिका घेऊन जाताय, काय विकासाचे मुद्दे घेऊन जाताय?
विकासाचे मुद्दे म्हणजे आता तसं बघितलं तर आपल्या वॉर्डमध्ये किंवा वाडे शहरात जरी असेल तरी बऱ्यापैकी विकास आपल्या वाड्याचा होत चाललेला आहे. आधीची जी कोणी म्हणजे आपली सत्ता बसलेली होती त्यांनी बऱ्यापैकी कामं केलेली आहेत आणि तीच पूर्ण सत्ता म्हणजे तेच पूर्ण विकास कार्य पुढे कंटिन्यू चालू राहावं आणि अजून वाड्या शहराचा विकास कसा होईल, माझ्या प्रभागाचा विकास कसा होईल, ते मेन आपलं उद्दिष्ट आहे. त्यानंतर मेन म्हणजे आता जेव्हा मी माझ्या वॉर्डमध्ये फिरते काही भागापर्यंत अजूनही पाणी पोचत नाही आहे, काही भागांमध्ये अजूनही रस्त्यावरची लाईट पोचलेली नाही आहे आणि काही म्हणजे काही भागामध्ये अजूनही रस्ते पोचलेले नाही आहेत.
बरं
त्यानंतर मेन उद्देश राहील तर स्वच्छता. गटारी आपल्याकडे बांधलेल्या आहेत पण तो पूर्णप्रमाणे साफ होत नाही आहेत, रस्त्यावरती कचरा दिसतोय, कचऱ्याचं व्यवस्थित निसरण होत नाहीये.
बरं.
हे जे मुद्दे आहेत ते माझे राहतील की ह्या गोष्टी विकासाच्या झाल्या पाहिजेत.
आत्ता प्रचारात असताना मतदारांचा आपल्याला प्रतिसाद कसा मिळतो, काय वाटतंय तुम्हाला त्या सगळ्या प्रचारामध्ये फिरत असताना?
तसं बघितलं तर आता मी एक सुशिक्षित उमेदवार आहे, युवा पिढी आहे.
जे काही आहेत आपले सर्व 815 सगळेच मतदार, पूर्णच मी पकडेन, अजून त्यातले म्हणत आणि दुबारा हे पकडून 815 माझे मतदार आहेत सगळेच. बऱ्यापैकी माझा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे. एक नवीन पिढी माझ्याकडे, एक नवीन पिढी उच्च शिक्षित असे म्हणून बघत आहे आणि चाललंय, पॉझिटिव्हली चाललंय सर्व.
तर आता या निवडणुकीतून समजा भविष्याच्या दृष्टीने वेध घ्यायचा असेल तर प्रभागातली कामं ही ज्या गतीनं व्हायला पाहिजेत तशी आता होत नाहीत. तर समजा उद्या विजयी झालात किंवा मतदारांना काही आवाहन करताना तुम्ही काय सांगाल की तुम्हाला त्यांनी मत का द्यावं अशा अर्थाने?
बरोबर. मला मतदान का करावं? माझा मेन मुद्दा हाच आहे की विकास कार्य हेच आपलं मेन, समाजकारण हे राजकारण नसून समाजकारण हा माझा मेन उद्देश आहे. कारण का आज पैसा कमवणे हा आपला हेतूच नाहीये. हां, जेवढं काही मूलभूत गरजांसाठी आहे तेवढं आपण कमवतोय. मी कमवतोय, माझे मिस्टर कमवत आहेत, माझी फॅमिली कमवते. त्यामुळे पैसा कमवणे हा आपला उद्देश नसून राजकारण न करता समाजकारण कसं करता येईल हा माझा मुद्दा आहे. आणि दुसरं बघितलं तर ज्या काही म्हणजे वॉर्डप्रमाणे आता माझा विभाग पकडला तर माझ्या विभागामध्ये पिक कॉलनी असेल, शांतीनगर असेल, मोहल्ला असेल, कोळवाडी असेल, एवढा एरिया येतोय. एवढ्या एरियामध्ये ज्या काही जे सुशिक्षित आपले मतदार आहेत किंवा जे आजकालची नवीन पिढी आहे, जे कॅपेबल आहेत, त्यांच्यापर्यंत ते कामं जे गव्हर्नमेंटकडून येतात ती कामं त्यांना आपापल्या प्रभागाप्रमाणे मिळावेत, हा मेन उद्देश आहे. कारण का कसं आहे, जे काही कामं येतात ते कोणीतरी दुसराच व्यक्ती करतोय, बरोबर.
व्यक्ती करतो.
आज आपण सांगताना पण आपले पोरं खूप आहेत का ते सुशिक्षित असून बेकार पडलेले आहेत किंवा कुठल्या तरी साध्या कंपनीमध्ये काम करतायत. मग ती कामं जर आपल्याच विभागातल्या पोरांना मिळाले तर आपलेच पोरं आपलाच प्रभाग डेव्हलप करू शकताय, हा माझा मेन हेतू आहे.
आता या निवडणुकीत तुम्ही प्रचार करताय किंवा तुमच्या पक्षाच्या माध्यमातून एक रणनीती आखली जाते, तर पुढे समोर शिंदे गट, शिवसेना यांचं एक आव्हान आहे, पुन्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं काही आव्हान आहे, तर या समोरच्या उमेदवारांचं आव्हान कसं पेलताय?
हे बघा, प्रत्येक पक्ष कोणताही असू दे, 815च्या 15 आपले सगळे आपण मतदार समजतोय. पक्ष कोणताही असू दे, प्रत्येक जण आपापल्या परीने त्यांची त्यांच्या ताकदीने ते लढतायत.
लढताय.
माझी ताकद मी लावून मी लढते आणि मी असं समजते की पूर्ण सगळे जे मतदार आहेत ते माझ्याकडे एक भविष्य बघू शकतात माझ्या दृष्टीने, का जे मला घडवायचं आहे ते म्हणजे विकास झाला पाहिजे, समाजकारण न राजकारण न करता समाजकारण झालं पाहिजे. आणि दुसरं की कसं आहे, आपण पक्ष न बघता जर आपण आपल्या प्रभागाचा विकास जर बघितला तर योग्य मतदारांनी, म्हणजे सगळ्याच मतदारांनी योग्य कॅन्डिडेट ला मतदान करावं, हेच माझं आव्हान राहील.
धन्यवाद. तर ह्या भूमी पाटील आपल्याशी बोलल्या, त्यांनी त्यांची भूमिका आणि त्यांचं व्हिजन या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून आपल्यापुढे मांडलेलं आहे. तर धन्यवाद, तुम्ही आमच्याकडे आलात आणि इथे आपलं मनमोकळेपणाने गप्पा केलात. धन्यवाद.
मी एक सांगेल की धन्यवाद, मला तुम्ही एक माझे मत मांडण्याचा एक चान्स दिला आणि मी एवढंच सगळ्या नागरिकांना आवाहन करेल की मी वॉर्ड क्रमांक 9 मधून भाजपाचे उमेदवार आहे. मला तुम्ही योग्य उमेदवार म्हणून निवडून आणा. त्याचबरोबर आपल्या वरच्या पदासाठी, नगराध्यक्ष पदासाठी रीमाताई गंदे या समाज कल्याण, सुशिक्षित आणि नवीन विजन घेऊन चालणारे आहेत, त्यांनाही तुम्ही मतदान करा आणि त्यांनाही तेवढ्याच जोमाने निवडून आणा. नक्कीच आपल्या वाड्या शहराचा विकास होईल. आणि आमच्यासोबत जे 17चे 17 जे उमेदवार आहेत, सगळे योग्य शिक्षित, उच्च उच्च शिक्षित आणि योग्य कॅन्डिडेट आहेत. सगळ्यांना तुम्ही सगळ्यांना सहकार्य कराल अशी मी अपेक्षा करते.
Thank you, तुम्ही आलात.